नमस्कार, Humas Kitchen Marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी रेसिपी. तर आज आपण बघतोय फिश फ्राय. तर फिश फ्राय फ्राय करण्यासाठी आपण आज घेतलेली आहे ही हलवा मासा. हलवा मासा घेतलेला आहे आपण बघा हा. आणि अर्धा किलो मासा आणलेला मी, त्याच्यातला थोडीशी मी पातळ भाजी केली आणि थोडीशी पीस मी फ्राय करायसाठी ठेवलेले. तर हा हलवा मासा आहे आणि त्याला मी हळद, मीठ आणि लिंबाचा रस लावून घेतलेला आहे. एक तासभर तरी आधी ठेवायचा हळद, मीठ आणि लिंबाचा रस लावून छान ते मॅरिनेट होतं. म्हणजे कळतं की जरी आपण फ्राय केलं तर ते वरूनच फक्त मसाले लागतात आणि आतमध्ये फक्त फिक्कं लागतं ते, तर तसं न लागतं ते मासा पण छान लागतो चवदार. तर हे फिश फ्राय करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते बघूया आपण. तर इथं मासे घेतलेत मी आणि ते तुम्हाला सांगितलं मी हलवा मासा घेतलेला आहे. आणि त्यामध्ये फ्राय करण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूया आपण. तर इथं मी घेतले तांदळाचं पीठ. मुलांच्या शाळा सुटल्यात आणि मुलं बोलतात. तर ही फिश फ्राय करण्यासाठी आपण घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. याशिवाय घेतलं आहे मी धना आणि जिरा पावडर एक चमचाभर घेतली आहे. लाल तिखट घेतले मी एक दोन चमचे. काश्मीरी चिली पावडर आणि तिखट जी मिरची पावडर असते ती पण आहे एक एक चमचा, तुमच्या आवडीने तुम्ही घ्या. इथं आहे गरम मसाला, कुठलाही गरम मसाला तुम्हाला तुमच्याकडे असेल तो घ्या. हळद आहे अर्धा चमचा. रवा आहे, त्याच्या आपल्याला कोटिंग करायचं आहे रव्याचं, तर तो रवा घेतलाय, शक्यतो बारीक घ्यायचा. आणि याशिवाय जिथून मी फिश घेतली तिथंच मला हा मसाला पण मिळाला. तर फिश फ्राय मसाला आहे, मी कधी वापरला नाही हा, पण बघूया आता वापरून, तो पण मी वापरणार आहे. चल, सगळ्यात आधी दोन लेअर आपल्याला करायचे आहेत. एक म्हणजे रव्याचं कोटिंग सगळ्यात वर वरतून करायचं आहे आपल्याला आणि मसाल्याचं कोटिंग पहिल्यांदा लावून घ्यायचं आहे. तर सगळे मसाले आपण एकत्र करून घेऊया. हा जो रवा आहे, रवा आणि तांदळाचं पीठ आपण एकत्र करायचं आहे. हे तांदळाचं पीठ मी तीन ते चार चमचे घेतलेलं आहे आणि रवा पण तीन ते चार चमचे घेतलेला आहे. हे बघा, एकत्र करूयात आपण. फक्त रवा वापरला तरी चालणार आहे. या रव्यामध्येच आपण घालूया थोडंसं लाल तिखट, म्हणजे वरचं कोटिंग सुद्धा छान लागेल, ते फिकं लागणार नाही. थोडंसं मीठ घालूया, थोडंसं घालायचं आहे कारण आपण आतून जो मसाला लावणार आहोत मा माशाला तर आपण मीठ वापरणार आहे, तर बाहेरून आपण फक्त थोडंसंच लावायचं आहे, फक्त एक चिमटभर. आणि त्याच्याही आधी आपण लिंबाचा रस, मीठ आणि हळद लावून घेतलेली, त्यामुळे मिठाचं प्रमाण व्यवस्थित ठेवायचं. तर हे आपण एकत्र करून घेऊया सगळ्यात पहिल्यांदा. आणि हे कोरडं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कोटिंग करायचं आहे. तुम्ही फक्त रव्याचं पण करू शकता. मिक्स करून घ्या व्यवस्थित, तिखट मीठ.
बाजूला ठेवून देऊया आपण. आता जे हे मसाले घेतलेत आपण सगळे, लाल तिखट, हळद, मीठ, गरम मसाला वगैरे, धना पावडर, जिरा पावडर, ह्या मसाल्याचं कोटिंग आपल्याला करून घ्यायचं आहे. त्याला आतून आपण लावणार आहे. तर हे एकत्र करून घेऊया आपण. याशिवाय मी हा जो फिश फ्राय मसाला घेतला आहे तो पण घेणार आहे. एक तीन चमचे तरी घेऊया. मीठ घालूया याच्यामध्ये पण, मीठ जपून घालायचं कारण तीन वेळा आपण मीठ घालतोय. मिक्स करून घेऊया छान. आता एक कोरडं आहे ना, तर आपण काय करायचं, याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, पेस्ट करून घ्यायची आपल्याला याची. थोडंसं पाणी घालायचं आणि माशावरती आपल्याला, माशांच्या पीसवरती आपल्याला असं लावता येईल इतपत बनवायचं आपल्याला हे. जास्त पातळ पण नाही. झाली आपली पेस्ट तयार. आता माशाचे एक एक पीस घेऊन आपण त्याच्यावरती ह्याच्यामध्ये आपलं आलं लसूण राहिले आहे घालायचं, तर ते घालूया. विसरलो, आलं लसूण घालूया एक चमचाभर, ते पण मिक्स करून घेऊया. मिक्स करून घ्या छान हे. आलं लसणाची पेस्ट तुम्ही आधी लावून ठेवली तरी चालणार चालणार आहे. आपण हळद मीठ वगैरे लावलं त्यावेळेस हळद आलं लसणाची पेस्ट पण लावून ठेवायची, चालतं. चला हे मिक्स झालंय. आता एक एक पीस घेऊन आपण काय करूया, त्याला हे लावून घेऊ. चला हे असं एक एक पीस घेऊन असं व्यवस्थित लावून घेऊया आपण त्याला. मग असे तळल्यानंतर मग छान लागतं. कोटिंग व्यवस्थित असेल तर छान लागतं मग. मी हलवा मासा घेतलाय, तुम्ही कुठलाही मासा घ्या. या पद्धतीने लावून घेऊया आपण सगळ्या माशांना.
बघा सगळा मसाला आपण लावून घेतलेला आहे, सगळ्या माशाच्या पीसना लावून घेतलाय मसाला. आता आपण हे एक दहा पंधरा मिनटं जरा थोडासा मसाला लागे जरा त्याला मुरू मुरेपर्यंत पंधरा मिनटं ठेवायचं असं, मग फ्राय करून घेऊया. गॅसवरती आपण ठेवलं आहे फ्राय पॅन, याच्यामध्ये आपण मासे करायचे आहेत फ्राय. तेल घालूया आपण. तेल आता जास्त वापरायचं नाही आपल्याला, कारण पूर्ण आपण डीप फ्राय नाही करायचं त्याला. दोन चमचे मी तेल घातलेले फक्त. तेल गरम होऊ द्यायचं, मीडियम गॅस करायचा. एक एक पीस घेऊन असं आपण याच्यामध्ये कोट करून घ्यायचं आहे. थोडंसं असं दाबलं तरी चालेल, थोडंसं असं झटकून पण घ्यायचं, जास्त पण तो रवा बरा वाटत नाही. आणि फ्राय पॅनमध्ये सोडायचं. दुसराही पीस आपण घेऊया तसंच. तेल गरम झालेले आहे, थोडा गॅस मी बारीक केलाय कारण आपल्याला जो कुरकुरीत असं तळायचं आहे, आतमध्ये पर्यंत शिजलं पाहिजे ते. दुसराही पीस मी डीप करून घेतलाय रव्यामध्ये, कोट करून घेतलाय, तो पण आपण सोडूया त्याच्यामध्ये. ते करूयात आपण जरा हे बघा छान झालेले आपले मासे फ्राय झालेले छान. हे पण करूया, मस्त झाले बघा. एक दोन तीन मिनिटं या बाजूने, दोन तीन मिनिटं त्या बाजूने असं कुरकुरीत होईपर्यंत मीडियम गॅसवरती आपण त्याला फ्राय करायचं. चला मासे फ्राय झालेले आहेत, आपण काढून घेऊया. हे बघा छान दोन्ही बाजूने आपण पलटी करून आपण फ्राय करून घेतलेले आहेत बघा, किती छान झालेले आहेत, अगदी कुरकुरीत असे. गॅस थोडा बारीक करूया आता. हा बघा मासा आपला किती छान फ्राय झालेला आहे, काढून घेऊया.
तेल जरा कमी वाटलं तर एक चमचाभर घालायचं नंतर आणखी. हे बघ दोन तीन दोन तीन मिनिटं फ्राय करून छान झाले मासा फ्राय. तर बघा मासे आपले तळून झालेले आहेत, फ्राय करून झालेले आहेत मस्त अगदी. चला सर्व करून घेऊया. तर बघा बनवून तयार आहेत आपले मस्त असे फिश फ्राय किंवा तळलेले मासे. हे बघा किती छान झालेले आहेत मस्त अगदी. त्याचं कोटिंग निघालेलं नाही, काही नाही, व्यवस्थित तळले गेलेले आहेत मस्त अगदी, अगदी छान झालेले आहेत. चला तर आजची आपली रेसिपी आवडली असेल तर पहिल्यांदा लाईक करा आणि रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब तर नक्कीच करायचं. जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब नक्की करा आणि जे नेहमीच बघतात त्यांनी लाईक तर नक्कीच करायचं आहे आपल्याला. आणि आपल्या रेसिपी तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करायला मात्र विसरायचं नाही. तर फिश फ्राय नक्की करा ह्या पद्धतीने. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली रेसिपी पाहत राहा, करत राहा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात त्या.